कन्नड सक्तीविरोधात सीमाभागातील मराठी युवा समिती आक्रमक. खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन. मराठी भाषिक अल्पसंख्याकांना हक्काची मातृभाषेत सेवा देण्याची मागणी.
राज्य सरकारच्या कन्नड प्राधिकरण बैठकीत सर्वत्र कन्नड भाषा सक्तीने लादण्याचा निर्णय घेतल्यानंतर सीमाभागातील मराठी भाषिकांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. या निर्णयाला विरोध करत मराठी युवा समितीने खासदार जगदीश शेट्टर यांना निवेदन सादर करून मराठी भाषिक अल्पसंख्याकांच्या संविधानिक हक्काची मागणी केली. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की कन्नड सक्ती केवळ सामाजिक अन्यायकारक नाही, तर भारतीय संविधानातील अनुच्छेद 29(1), 350A, 350Bच्या विरोधात असून सुप्रीम कोर्टानेही भाषिक अल्पसंख्याकांवर भाषेची सक्ती करता येणार नाही असा निर्वाळा दिलेला आहे. या पार्श्वभूमीवर समितीने मागणी केली आहे की मराठी भाषिक अल्पसंख्याकांना मातृभाषेत शासकीय सेवा तातडीने दिली जावी, कन्नड सक्तीचा निर्णय त्वरित मागे घेतला जावा आणि जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका यांसारख्या शासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेतील कामकाज सुरू करण्यात यावे. खासदार जगदीश शेट्टर यांनी या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत मराठी भाषिकांवर अन्याय होणार नाही या संदर्भात उद्याच जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून योग्य निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले. युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन सादर करण्यात आले. यावेळी कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, नगरसेवक शिवाजी मंडोळकर तसेच अनेक मराठीप्रेमी युवक उपस्थित होते. शुभम शेळके यांनी स्पष्ट सांगितले की शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्यास आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडू, याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर असेल. मराठी भाषा, संस्कृती आणि अधिकारांचे संवर्धन हे केवळ भावनांचे नव्हे तर संविधानाने दिलेले हक्क आहेत, हे त्यांनी ठामपणे अधोरेखित केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.